आज क्लेम केला, उद्या पैसे मिळणार. विमा क्लेमसाठी किती वाट पाहावी लागते? थांबा, हॉस्पिटलचं बिल लाखो रुपयांचं आहे. तुम्ही क्लेम केलाय, पण पैसे कधी मिळतील? विमा कंपनी कधी पैसे देते? कॅशलेस आणि रिइम्बर्समेंट क्लेममध्ये किती फरक असतो ते फक्त 40 सेकंदात जाणून घ्या. कॅशलेस क्लेम जलद मार्ग म्हणजे काय? हॉस्पिटल आणि विमा कंपनी एकमेकांना थेट व्यवहार करतात. तुम्हाला पैसे भरावे लागत नाहीत. किती वेळ? डिस्चार्जच्या वेळी. साधारणपणे क्लेम मंजूर झाल्यावर काही तासांतच हॉस्पिटलला पैसे मिळतात आणि तुमचा डिस्चार्ज होतो. टीप: प्रिऑथरायझेशन मध्ये 1 ते 2 दिवस लागू शकतात. रिएम्बर्समेंट क्लेम थोडा वेळ लागतो. म्हणजे काय? तुम्ही आधी स्वतःच्या खिशातून पैसे भरता आणि नंतर बिल आणि डॉक्युमेंट्स कंपनीकडे जमा करता. किती वेळ? एकदा तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स सबमिट केले की कंपनीला claim सेटल करण्यासाठी 7 ते 30 दिवसांपर्यंत डेज वेळ लागतो. लक्षात ठेवा, डॉक्युमेंट्स अपूर्ण, इनकम्प्लीट असल्यास वेळ अजून वाढतो. विमा कंपनीची मुदत. कायद्यानुसार कंपनीला तुमचा क्लेम जास्तीत जास्त 30 दिवसांत सेटल करणे बंधनकारक आहे. जर त्यांना अधिक चौकशी करायची असेल तर त्यांना 45 दिवसांची मुदत मिळते.